ahmednagar शहरातील शिवनेरी चौक रेल्वे स्टेशन परिसर येथील दत्त मंदिर या ठिकाणी सद्गुरू गुरुवर्य वैकुंठवासी पवार बाबाजी यांची 63 वर्षाची परंपरा जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सद्गुरू गुरुवर्य वैकुंठवासी पवार बाबाजी यांनी 63 वर्षापूर्वी सुरू केलेली श्री दत्त जन्मोत्सवाची परंपरा अखंडित सुरू असून अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून धार्मिकतेचा वारसा सुरू आहे. या ठिकाणी कीर्तन, पारायण अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून सर्व समाज बांधव एकत्रित येत मोठ्या उत्साहात साजरा करतात. श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन करून महिलांनी दत्त जन्माचा पाळणा म्हणत श्री दत्त जन्मोत्सव साजरा केला. गुरुवर्य वैकुंठवासी पवार बाबा हे भाविकांचे श्रद्धास्थान होते. त्यांनी सुरू केलेले आध्यात्मिकतेचं कार्य पुढे असेच सुरू राहील असं मत सामाजिक कार्यकर्ते संभाजी पवार यांनी व्यक्त केलं. ahmednagar शहरातील शिवनेरी चौक रेल्वे स्टेशन परिसर येथील दत्त मंदिर या ठिकाणी सद्गुरू गुरुवर्य वैकुंठवासी पवार बाबाजी यांची 63 वर्षाची परंपरा जपत यंदाही दत्त जयंती निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संभाजी पवार, प्रसाद जमदाडे, अजय पवार, राजेंद्र पवार, सौरभ पवार, सचिन कराळे, अमोल गाडे, वैभव देवीकर, नवगिरे बाबा, सुनील राऊत महाराज, महादेव भांबड, मयूर पवार, बाबूलाल शिंगरे, अशोक पवार, पोपट पवार आदींसह भाविक उपस्थित होते. तर यावेळी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय.
रामकृष्ण हरी. आज भगवान दत्तात्रय जन्मोत्सव सोहळा रेल्वे स्टेशन या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्ष 63 वर्ष झालं या ठिकाणी वैकुंठवासी पवार बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने चालू असणारा जन्मोत्सव सोहळा आज तागायत चालू आहे. आता त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पश्चात त्यांचे नातू संभाजीराजे पवार हे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आणि सर्व पवार परिवार हे आजही भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी अतिशय थाटामाटात अखंड हरिनाम सप्ताहाच्या स्वरूपामध्ये गेले 8 दिवस या ठिकाणी नामचिंतन, हरिपाठ, हरिकीर्तन, उद्या काल्याचं कीर्तन आणि उद्या या ठिकाणी महाप्रसादाचा हा कार्यक्रम दरवर्षी असतो. आणि आपली भारतीय संस्कृती आहे, देवाची जयंती आणि साधू संतांची पुण्यतिथी ही करायची आपली परंपरा आहे. त्याच न्यायाने या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव सोहळा होत असतो आणि यापुढेही चालू राहील. रामकृष्ण.
पूज्य पवार बाबाजी यांच्या प्रेरणेने दत्त जयंती उत्साह जन्मोत्सव थोडा रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आज दत्त जन्माचे कीर्तन जगदाळे महाराजांचे झालं आणि खूप भक्तिमय वातावरणामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये दत्त जयंती साजरी करण्यात येत असते. मोठ्या प्रमाणामध्ये या भागातील संपूर्ण शहरातील बंधू भगिनींचे या सप्ताहासाठी योगदान असते. शहराचे आमदार संग्राम भैया जगताप, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका आशाताई पवार, त्याचप्रमाणे या मंदिराचे पुजारी सुनील महाराज राऊत, नवगिरे बाबा, त्याचप्रमाणे गुरुदत्त भजनी मंडळाचे माधू महाराज बाबड, त्याचप्रमाणे बाबूलालजी महाराज शिंगरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक अशोक भाऊ पवार, तसंच आमचे मित्र आदरणीय जमदाडे सर यांच्या माध्यमातून तसंच यांच्या नियोजनाखाली त्याचप्रमाणे गुरुदत्त भजनी मंडळाच्या 7 दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आलं आणि उद्या मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. सकाळी काल्याचे कीर्तन होईल. मी संपूर्ण शहरातील तसंच रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की उद्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मी माझ्या वतीनं सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.